पंढरपूर शहरात कार्तिकी यात्रेची लगबग सुरू झाली असून मोठ्या संख्येने भाविक भक्त सावळ्या विठ्ठलाच्या दर्शनासाठी पंढरीत येत असल्यामुळे भाविकांच्या गर्दीने रस्ते फुलले आहेत. या भाविकांना शहरात वाहतूक कोंडीचा त्रास होऊ नये यासाठी वाहतूक पोलिसांच्या वतीने तारेवरची कसरत करून शहरातील रस्ते वाहतूक कोंडीमुक्त केले जात आहेत. मात्र आता या वाहतूक पोलिसांच्या खांद्यावर परप्रांतीयांचेही ओझे पडत असल्याचे चित्र स्टेशन रोड व छत्रपती शिवाजी महाराज चौकात पाहावयास मिळत आहे. परप्रांतीय नागरिक आपल्या वस्तू विकण्यासाठी छत्रपती शिवाजी महाराज चौक, गजानन महाराज मठ व स्टेशन रोड परिसरात गर्दी करून असतात. त्यामुळे येथे भाविकांची मोठी गर्दी होते. परिणामी वाहतूक कोंडी निर्माण होते. त्यामुळे या परप्रांतीयांना आवर घालण्यासाठी आता वाहतूक पोलीस तारेवरची कसरत करत आहेत. कारण लाखोंच्या संख्येने यात्रेसाठी आलेल्या भाविकांना वाहतूक कोंडीतून दूर करण्यासाठी केवळ एकशे नव्वद ते दोनशेच्या आसपास वाहतूक पोलीस शहरामध्ये आले आहेत. स्थानिक वाहतूक पोलीस कर्मचारी, अधिकारी परगावाहून यात्रा बंदोबस्तासाठी आलेल्या वाहतूक शाखेच्या पोलीस कर्मचाऱ्यांना सहकार्य करून शहर पूर्णपणे वाहतूक कोंडीतून दूर करण्याचा प्रयत्न करीत आहेत. वास्तविक पाहता परप्रांतीयांना आवर घालण्याचे काम वाहतूक पोलिसांचे नसतानाही केवळ भाविकांसाठी शहरातील रस्ते वाहतूक कोंडीमुक्त असावेत यासाठी बेशिस्त रिक्षावाल्यांना शिस्त लावत लावत परप्रांतीय विक्रेत्यांनाही आवर घातला जात आहे. शहरातील महत्त्वाचे चौक सर्व प्रकारच्या वाहनांसाठी बंद आहेत. मात्र असे असतानाही चुकून एखादे वाहन गर्दीत घुसले तर त्याला बाहेर काढण्यासाठी वाहतूक पोलिसांना मोठी तारेची कसरत करावी लागत आहे. त्यामुळे वाहतूक पोलिसांची मोठी दमछाक भाविकांच्या गर्दीत सुरू आहे.